पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी यांनी शपथ घेताच ठाण्यातील भाजपा मुख्य कार्यालयात जल्लोष. ठाणे. भारताच्या पंतप्रधानपदी तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी यांनी शपथ घेताच ठाण्यातील भाजपा मुख्य कार्यालयात पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी एकत्र येऊन जल्लोष साजरा केला. यावेळी फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली, तसेच एकामेकांना पेढे भरून हा आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी महिला मोर्चा ठाणे जिल्हा अध्यक्षा स्नेहा अंकुश पाटील, उपाध्यक्ष आशा राजपूत, उपाध्यक्ष कविता पडवळ, उपाध्यक्ष मनाली खोपकर, सरचिटणीस ऋतू शेखवान, सरचिटणीस शीतल कारंडे आणि तसेच पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भारत माता की जय, जय श्रीराम ह्या जयघोषाने संपूर्ण परिसर दणाणून गेला.
आज अतिशय आनंदाचा दिवस आहे.
अपने कर्तव्यों का
आज आपले लाडके प्रधानमंत्रींनी हॅट्रिक केलेली आहे.
श्रद्धापूर्वक और शुद्ध अंतःकरण से निर्वहन करूंगा तथा मैं भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना सभी प्रकार के लोगों के प्रति
आज ते तिसऱ्यांदा सलग प्रधानमंत्री म्हणून विराजमान झालेले आहेत. आज एक या देशातली महिला म्हणून तुम्ही बघत असाल, आज इथे एवढा सगळीकडे महिला खुश आहेत. मला वाटतं हे पहिले प्रधानमंत्री असे असतील त्यांचं टर्म दर टर्म कॅडर वाढत चाललेलं आहे. प्रत्येक वेळेला त्यांचं जेव्हाही टर्म संपतो त्याच्यानंतर त्यांचं कॅडर वाढत चाललं आहे. ते तिसऱ्यांदा आज प्रधानमंत्री म्हणून बसलेले आहेत.
संविधान और विधि के अनुसार न्याय करूंगा.
मला वाटतं ही आमच्या महिलांसाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे, कारण का त्यांनी महिलांसाठी भरपूर केलंय आणि आज आम्हाला जेवढं आधी सुरक्षित वाटायचं त्याच्याही पेक्षा जास्त सुरक्षित आणि महिलांसाठी खूप चांगले काम होतील आम्हाला विश्वास आहे.
मैं नरेंद्र दामोदर दास मोदी ईश्वर की शपथ लेता हूं कि जो विषय संघ के प्रधानमंत्री के रूप में मेरे विचार के लिए लाया जाएगा अथवा मुझे ज्ञात होगा, उसे किसी व्यक्ति या व्यक्तियों को
आणि आम्ही महिला म्हणून खुश आहोत, देशवासी म्हणून खुश आहोत आणि पूर्ण देशात एक जल्लोष आज साजरा केलेला आहे. तर मोदीजींना आम्ही खूप मनापासून अभिनंदन करतो आणि अगदी म्हणजे आमच्या आनंद गगनात मावत नाही एवढंच मी सांगू इच्छिते. मोदी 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 मोदी.
मोदीजी तिसऱ्यांदा पंतप्रधान होत आहे.
के रूप में अपने कर्तव्यों का श्रद्धापूर्वक और शुद्ध अंतःकरण से निर्वहन करूंगा तथा मैं भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना सभी प्रकार के लोगों के प्रति संविधान और विधि के अनुसार न्याय करूंगा.
मला असं वाटतंय की महिलांसाठी अत्यंत काम मोदीजींनी केलेलं आहे आणि प्रत्येक महिला म्हणून आम्ही सगळेजण मोदीजींचा परिवार आहोत आणि मोदीजींचा जो परिवार आहे तो पूर्ण परिवार मोदीजींच्या ह्या कामाने प्रत्येक योजना असतील महिलांसाठी, महिलांच्या सुरक्षिततेसाठी असतील, याविषयी मोदीजींनी पंतप्रधान म्हणून अत्यंत अतिशय काम उत्कृष्ट असं केलेलं आहे. आणि मला वाटतं की प्रत्येक महिला आजही खुश आहे.
मैं अनिल चंद्र शाह ईश्वर की शपथ लेता हूं कि जो विषय संघ के मंत्री के रूप में मेरे विचार के लिए लाया जाएगा अथवा मुझे ज्ञात होगा, उसे किसी व्यक्ति या व्यक्तियों को तब तक के सिवाय जबकि ऐसे मंत्री के रूप में अपने कर्तव्यों के सम्यक निर्वहन के लिए ऐसा करना अपेक्षित न हो, मैं प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष रूप से संसूचित या प्रकट नहीं करूंगा.
त्याचबरोबरीने वैद्यकीय क्षेत्रातली मी असल्यामुळे मी खरंच सांगू इच्छिते की वैद्यकीय क्षेत्रामध्ये जी उल्लेखनीय कामगिरी आपल्या पंतप्रधानांच्या माध्यमातून झालेली आहे आणि यापुढे देखील आपलं वैद्यकीय क्षेत्र हे याच्या पुढे देखील खूप त्याच्यामध्ये विकास होणार आहे. आणि मला वाटतं जनतेने, पदाधिकाऱ्यांनी, सगळ्यांनी मोदीजींच्या विकासाला आज ही पोचपावती दिलेली आहे आणि आम्ही सर्वजण आज त्या बाबतीत खूप खुश आहोत. आणि मला वाटतं महिलांच्या माध्यमातून आम्ही सगळेजण खूप आभार व्यक्त करतो जनतेचे की त्यांनी आमच्या भारतीय जनता पार्टीला आणि मोदीजींना यावेळेस यश संपादित करून दिलं.
आज एक पदाधिकारी म्हणून तर खूप आनंद होत आहे, पण माझ्या मते हा सगळ्या भारतीयांचा ऐतिहासिक सुवर्ण क्षण आहे.
लगातार तीसरी बार जीते हैं। ए बी वी पी के जरिए वो पॉलिटिक्स में सबसे पहले आए थे और वहां से लेकर आज तक का उनका सफर, महाराष्ट्र बी जे पी के भी प्रदेश अध्यक्ष रहे और ये बड़ा दिन उनके जीवन में भी तीसरी बार सांसद होने के बाद एक बार फिर से बी जे पी के अध्यक्ष पद पर भी वो रहे।
मोदींनी तिसऱ्यांदा शपथविधी घ्यावा ही आमची सगळ्यांचीच इच्छा होती आणि मोदी हे असं नेतृत्व आहे की त्यांच्या नेतृत्वाखाली काम करताना तळागाळातल्या पदाधिकाऱ्याला पण अभिमानाने ऊर भरून येतो आणि आज आम्हाला खूप आनंद झालेला आहे.
नितिन गडकरी साहब,
श्री जगत प्रकाश नड्डा.
आम्ही गेले दोन चार वर्ष जी काही कामं केली त्याचा सार्थक झालं आहे आणि नक्कीच भारत हा विकसित देशामध्ये आता खूप एक नंबरला येईल आणि भारताचं नाव नक्कीच सगळीकडे रोशन होईल.
जगत जे पी नड्डा साहब.
धन्यवाद.
माननीय आदरणीय पंतप्रधान मोदीजींना तिसऱ्यांदा शपथ घेतलेली आहे पंतप्रधान पदाची आणि तिसऱ्यांदा शपथ घेणं हा काही जोक नाही आहे आणि प्रत्येक भारतीयाला, प्रत्येक कार्यकर्त्याला मनापासून आनंद झालेला आहे आणि हे एनडीए सरकार जे आहे ते खूप छान काम करणार आहे.
और निष्ठा रखूंगा. मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा. मैं संघ के मंत्री के रूप में अपने कर्तव्यों का श्रद्धापूर्वक और शुद्ध अंतःकरण से निर्वहन करूंगा तथा मैं भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना सभी प्रकार के लोगों के प्रति संविधान और विधि के अनुसार न्याय करूंगा.
हे निर्विकार सत्य आहे आणि एनडीए सरकार नेहमी सत्य काम करत आहे. मोदीजी हे सत्याच्या मार्गाने चालत असतात आणि आमचा विश्वास आहे की आमचे पंतप्रधान आदरणीय माननीय मोदीजी हे खूप छान काम करतील आणि प्रत्येक भारतीयाला न्याय मिळवून देतील ही आमच्या प्रत्येक कार्यकर्त्याची भावना आहे आणि विश्वास आहे.
मैं जगत प्रकाश नड्डा ईश्वर की शपथ लेता हूं कि उसे किसी व्यक्ति या व्यक्तियों को तब के सिवाय जब कि एक ऐसे एक ऐसे मंत्री के रूप में अपने कर्तव्यों के सम्यक निर्वहन के लिए ऐसा करना अपेक्षित हो, मैं प्रत्यक्ष।
मी शपथ घेतली त्याच्याबद्दल सांगायचं झालं तर सगळ्यात पहिलं आज भारतातल्या प्रत्येक महिलेला एवढा आनंद झाला असेल, कारण त्यांनी जे महिलांसाठी केलेलं आहे, आज भारतातील प्रत्येक महिला त्यांनी ज्या योजना काढल्या त्याच्यासाठी ती प्रत्येक महिला त्याचा लाभ घेते. आम्हाला आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना खूप आनंद झालाय मोदीजी आल्याबद्दल. सो जय जय मोदी.
नरेंद्र मोदी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देवेंद्र फडणवीस आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
एकच चर्चा महिला मोर्चा, एकच चर्चा महिला मोर्चा, एकच चर्चा महिला मोर्चा. वंदे मातरम, वंदे मातरम.